सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड करणार विविध सामाजिक कार्यकर्त्यांचा रविवारी सन्मान. युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते युवराज राठोड यांच्या सोनाई फाउंडेशन या संस्थेच्या वतीने आज रविवारी नुकत्याच निवडी झालेल्या सहा मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. जुळे सोलापुरातील कुसुमराज मल्टीपर्पज हॉल, बिलालनगर या ठिकाणी हा कार्यक्रम सायंकाळी 7 वाजता होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नूतन शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, नूतन कार्याध्यक्ष जुबेर बागवान, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, भारतीय जनता पार्टी OBC सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील, भाजप अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजश्री चव्हाण, राज्य पत्रकार संघातर्फे यशस्वी उद्योजक पुरस्कार मिळालेले गणेश कोळी या मान्यवरांचा नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे.